सकाळी उठल्यावर काय तुम्हाला जॉगिंग करायचा कंटाळा येतो का? तुम्हाला मॉर्निंग वॉक करायचा कंटाळा येतो का? सारखं झोपूशी वाटतं का? उठूशी वाटत नाही. योगा तर करायचा आहे, शरीर तर फिट ठेवायचं आहे. तर बेडवर बसल्या बसल्या किंवा झोपल्या झोपल्या तुम्हाला हे सोपे जे जे 5 प्रकार आहे ते केल्यानंतर तुम्हाला पूर्ण फायदा मिळेल. तर चला तर बघूया ते कोणते आहे ते 5 प्रकार. हे पहा.
यामुळे तुमच्या पायामध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे होतं. हे तुम्ही 2 ते 3 मिनिटे करा, तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळ करा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हे पहा, पाय अशा प्रकारे हलवा, पायाची हालचाल करा.
चला तर दुसरा प्रकार, हे पहा. तिसरा प्रकार याप्रमाणे पण
आपलं नाक गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही प्रयत्न अवश्य करा. तर पायाचं ऑपरेशन झाल्यामुळे टेकत नाही.
चौथा प्रकार.
पाचवा प्रकार. तर पाचवा प्रकार, पाचवा, हे पहा, हा पाय आपल्याला असा मुडकून घ्यायचा आहे. दोन्ही हात याप्रमाणे ठेवायचे आहे आपल्याला आणि हे इकडं ह्याप्रमाणे वळवायचं. इकडं आपण थोडासा असं वाकडा करून घ्यायचं. त्याचप्रमाणे इकडच्या साईडला पण असंच करायचं आहे. हा पाय असा मुडकून घ्यायचा आहे. प्रमाणे जर आपण केलं तर आपला पूर्ण आपला वॉकिंगला जायची गरज नाही, जॉगिंगला जायची गरज नाही. म्हणजे ज्यांना आळस येत असेल त्यांच्यासाठी आहे. तर तुम्हाला जर हे प्रकार आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार. आपल्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी हे असं तुम्ही जरूर करा. या पहा, ह्याप्रमाणे आपल्याला बाजू याप्रमाणे आपल्याला घडी घालायची अशी हाताची. हे पहा अशा. तुम्ही 50-50 आवर्तनी करा, तुम्हाला अवश्य फरक पडेल. आणि आपली शुगर कंट्रोल ठेवण्यासाठी, आपल्याला डायबिटीस होऊ नये, रक्तप्रवाह आपला चांगला राहावा, यासाठी एक मी आपल्या बेडवर बसून जे आहे ते मी तुम्हाला आसन सांगणार आहे. चला तर शुगर लेवल राहण्यासाठी व साखरेचं प्रमाण कमी होण्यासाठी व ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी हा जो योगाचा प्रकार आहे तुम्ही अवश्य करा. 3 टाईम केला तर अतिउत्तम आहे. हे पहा, नमस्कार. डायबिटीससाठी मी तुम्हाला आज एक प्रकार सांगितले आहे. जे टेलरिंग काम करतात, तर टेलरिंग काम करतात तर त्यांना म्हणजे असं दृष्टिकोनातून आलं आहे का डॉक्टरांच्या शास्त्रज्ञाच्या की जे मशीन चालवतात याप्रमाणे, तर त्यांना शुगर कधी होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रकार दाखवला, तुम्ही जरूर करा. आणि दुसरा प्रकार असा, ज्यांना वज्रासन घालता येत नाही परंतु त्यांना आता मंडूकासन तर करायचं आहे डायबिटीससाठी, तर काय करायचं आहे हे पहा. त्यांना वज्रासनमध्ये बसता येत नाही, त्यांनी काय करायचं, सुखासनमध्ये बसलं, जेवण झाल्यानंतर आपलं अन्न पचन व्हावा किंवा आपल्याला डायबिटीस पण होऊ नाही, रक्तप्रवाह चांगला सुरळीत व्हावा, तर काय करायचं आहे, जेवण झाल्या झाल्या ज्यांना वज्रासनमध्ये बसता येत नाही त्यांनी जेवण झाल्यानंतर हे पहा याप्रमाणे आपले हात आपले पाय जे आहे याप्रमाणे आपल्याला दाबायचे आहे. 5 मिनटं करायचं मात्र. हे पहा याप्रमाणे. आणि आपण मंडूकासन त्यांना मांडी घालून करता येत नाही, त्यांनी सुखासनमध्ये असं बसून दोन्ही हाताच्या मुठी याप्रमाणे आपल्या नाभीच्या सेंटरला ठेवून श्वास सोडत सोडत खाली आपल्याला टाकायचा आहे आणि श्वास घेत घेतच वरती आपल्याला यायचं आहे. पण प्रथम आपल्याला आपल्या कमरेमध्ये थोडंसं बॅक घ्यायचं आहे, नंतर चेस्टमध्ये. श्वास घेत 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 परत परत घ्यायचा. तुम्ही हे 20 21 जेवढे तुम्हाला सोसेल तेवढे तुम्ही आवर्तने करा. ज्यांना वज्रासनमध्ये बसता येतं, जेवण झाल्यानंतर आपण हे असं म्हणतात की शतपावली केल्यानंतर आपलं अन्न पचतं, परंतु हे चुकीचं आहे. आपण तसं केल्यानंतर आपण जेवण झाल्यानंतर 5 मिनटं तरी वज्रासनमध्ये बसायचं. वज्रासनमध्ये बसल्यानंतर आपलं अन्नपचन जे आहे ते आपला रक्ताचा प्रवाह हा पायापर्यंत न जाता किंवा आपलं पोटापर्यंत म्हणजे पाय आपले लॉक होतात आणि आपलं पचन जे आहे हे नीट सुरळीत होतं. त्याच्यामुळे आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. आणि मग नंतर तुम्ही शतपावली करायला गेले तरी चालेल. तुम्ही हे नक्की करा. नमस्कार.